Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की राऊंड शेप गळा म्हणजे गोल गळा कशा पद्धतीनं तयार करायचा. म्हणजे गोल गळा तयार कसा करायचा हे तर मी दाखवलं होतं, पण जर डीप आणि पसरून जर हवा असेल आणि प्रॉपर त्याला शेप हवा असेल तर कशा पद्धतीनं तयार करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर ज्या आपल्या मैत्रिणी नवीन शिकत आहे ना त्यांना हा व्हिडिओ फारच उपयोगी ठरणार आहे. तर त्यांनी कोणताही पॉईंट स्किप न करता सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप व्यवस्थित बघा. म्हणजे कशा पद्धतीनं कटिंग केले, कशा पद्धतीनं उलटवून घेतले, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या लक्षात येतील. तर बघू शकता हा अस्तरचा ब्लाऊज आहे, हा कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि हा कॉटनचाच कापड आहे, पण त्यांनी अस्तर लावायला सांगितलेलं आहे. आणि हे बघू शकता, तर आपण गळा उंची किती घेतलेली आहे, 10 इंच गळा उंची घेतलेली आहे. वरती तुम्ही गळ्याची रुंदी जी आहे ना ती कमी घेऊ शकता, पण खालच्या साईडला ज्यावेळेस तुम्हाला डीप म्हणजे खालच्या साईडला जर पसरून हवं असेल तर तुम्ही <clears throat> अक्षरशः इथून असं व्यवस्थित पसरून घ्या. म्हणजे इथून मी बघू शकता 1 इंच असा घेतलेला आहे इथे आणि इथून असा प्रॉपर शेप दिलेला आहे आणि रुंदी मी घेतलेली आहे इथे खालच्या साईडला 2.75 आणि वरती मी कमी घेतलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर तुम्ही कटिंग कराल तर अगदी परफेक्ट बसेल. आणि ह्या ब्लाऊज स्टिचिंग केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही अंगामध्ये घालाल तर शोल्डर पण उतरणार नाही, परफेक्ट शोल्डर बसेल आणि खालच्या साईडला पण अगदी राऊंड शेप व्यवस्थित दिसेल. तर ह्या पद्धतीनं तुम्ही कटिंग करा आणि स्टिचिंग पण करा तर अगदी गळा अगदी व्यवस्थित फिनिशिंग सहित छान दिसणार. तर बघू शकता कटिंग करून घेऊयात अगोदर आपण. तर आता अस्तरवर आपल्याला ठेवून उलटवून घ्यायचं आहे. तर मार्किंग करून घ्या व्यवस्थित अस्तर जे कापड मेन आपलं आहे त्याच्यावरती पण. आणि हे आपलं सरळ आहे कापड आणि ह्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. व्यवस्थित सगळीकडून एकसारखं व्यवस्थित करून घ्या आणि गळ्याला ना पिन्स लावून घ्या, म्हणजे जेणेकरून स्टिचिंग करताना ते सरकणार नाही कापड. काय काय वेळेस सुळसुळीत असलं तर एखाद्या वेळेस अस्तर सरकू शकतं किंवा मेन कापड असतं ते पण सरकू शकतं, त्यामुळे शक्यतो एक 3-4 पिन्स तरी तुम्ही कमीत कमी लावून घ्या.
तर बघू शकता व्यवस्थित मी राऊंड शेपला पिन्स लावून घेतलेले आहेत आणि पाव इंच अंतर ठेवून तुम्ही स्टिचिंग करून घ्या. जर तुम्हाला गोंधळ होत असेल तर अगोदर असं पाव इंच अंतर व्यवस्थित मार्किंग पण तुम्ही करून घेऊ शकता. मी नुसतं तुम्हाला दाखवते, त्या पद्धतीनं तुम्ही मार्किंग करून घ्या. जर तुम्हाला सुरुवातीला शिवताना जर प्रॉब्लेम येत असेल तर म्हणजे अगोदर व्यवस्थित एकसारखं अंतर ठेवा. तरी असं पाव इंच अंतर घेऊन मी मार्किंग केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला कळण्यासाठी मी घेतलेलं आहे, नाहीतर मला काही मार्किंगची गरज नाही. पण तुम्हाला ज्यावेळेस सुरुवातीला शिकताना किंवा स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येऊ शकतो, एकसारखं अंतर येत नाही, त्यासाठी तुम्ही असं मार्किंग करून घ्या. तर आता आपण टीप मारून घेऊयात व्यवस्थित. जसं मार्किंग केले त्याच्यावरूनच तुम्ही टीप मारून घ्या. तर बघू शकता पूर्ण एकसारखी आपली टीप मारून झालेली आहे. तर आता पुढची स्टेप काय आहे, तर व्यवस्थित हे अगोदर कटिंग करून घ्या, जे आपलं मेन कापड आहे ते आतलं. आणि हे जे आहे ना छोटे छोटे असे कट्स मारून घ्या, जेणेकरून अगदी परफेक्ट राऊंड येतो, कुठेही कमी जास्त होत नाही आणि चिंचोळा आकार येत नाही. टिपेच्या अलीकडे कट्स मारून घ्या. एकदा व्यवस्थित असं प्रेस करून घ्या असं. तर आता व्यवस्थित टीप मारून घेऊया आपण, दाब टीप.
तर बघू शकता किती छान असा राऊंड नेक आलेला आहे. आणि ह्या पद्धतीनं जर राऊंड नेक केला तर शोल्डर तर अजिबातच तुमचं उतरणार नाही. पूर्ण सगळीकडून आता टीप मारून घेऊयात आपण. आणि जे एक्स्ट्राचं आपलं कापड झालेलं असतं ना ते नंतर कटिंग करून घ्या. शक्यतो तुम्ही ज्यावेळेस अस्तर आणि मेन कापड कट करताना त्यावेळेस जे आपलं वरचं मेन कापड आहे ना ते जरा एक्स्ट्राच ठेवत जावा कायम, कारण कट टू कट झालं तर बराच वेळा प्रॉब्लेम येऊ शकतो. जास्त झालं तर आपण थोडंफार कटिंग करून घेऊ शकतो, पण कमी पडून उपयोग नाही. तर जिथं जिथं मी जास्त झालेलं आहे ते कापड एक्स्ट्राचं मी सोडत असते नेहमी, तर ते तुम्ही व्यवस्थित कट करून घ्या. तर बघू शकता आपला गळा किती सुंदर आणि व्यवस्थित झालेला आहे. अगदी परफेक्ट राऊंड शेप आपला आलेला आहे. म्हणजे आणि जर तुम्ही अस्तरला म्हणजे उलटवल्यानंतर खूप फिनिशिंग सुंदर येतं, म्हणजे गोटपेक्षा सुद्धा ज्यावेळेस आपण अस्तर उलटवतो त्यावेळेस फिनिशिंग अप्रतिम आणि सुंदर येतं. हवं तर त्याला तुम्ही एखादी लेस पण लावू शकता, एखादा पॅच पण लावू शकता आणि युनिक लुक पण तुम्ही देऊ शकता. आणि नंतर ह्याला टक्स घेऊन तुम्ही पट्टी लावा. तर मैत्रिणींनो, ही पद्धत तुम्हाला कशी वाटली, सोपी वाटली की नाही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.